जी आमची यूथ जनरेशन आहे त्या जनरेशनसाठी ही मूवी एक मोटिवेशन असू शकते की तुम्हाला कसं भक्तीच्या भावनेत मग्न व्हायचं आहे. बाकीचे पिक्चर बघण्यापेक्षा ही मूवी बघायला या.
त्या सनातन संस्कृतीचा अभिमान आपल्याला नक्कीच असला पाहिजे. आपला धर्म टिकवायचा असेल तर प्रत्येक हिंदूने, प्रत्येक भारतीयाने ही फिल्म शंभर टक्के बघितलीच पाहिजे.
तर या मूवीमध्ये जे आहे आपल्या सनातन संस्कृतीला जागवण्यासाठी आणि आपल्या जो सनातन संस्कृतीचा जो वारसा आहे तो पुढे घेऊन जाण्यासाठी ह्या मूवीमध्ये जे आहे जे खरं आहे, जे शास्त्राचा अभ्यास करून जे आहे त्या सर्व जे आहे लीला या मूवीमध्ये बघायला
The whole movie was so incredible. I will just suggest, uh, please go and watch this movie. Hare Krishna.
बाहेर एवढ्या ज्या सगळ्या गोष्टी वाईट होत असताना सुद्धा आपण किती पोलाइटली वागलं पाहिजे हे प्रल्हादजींच्या वागण्यातून दिसतं आणि त्याच्यातनं पण आपण भक्तीचा प्रसार कसा करू शकतो हे खूप छान उदाहरण या Narsimha मूवीमध्ये दिलेलं आहे. यांनी अ, हा मूवी सगळ्यांनी विथ फॅमिली येऊन बघावा.
तर याच्यात प्रल्हाद महाराजांचा जो इनोसन्स दाखवला आहे तो खूप सुंदर पद्धतीने दाखवण्यात आलेला आहे. का प्रभूंची त्यांच्या भक्ताविषयी किती दयाभाव असतो हा दाखवण्यात आला. भक्तिभाव यातून दाखवण्यात आला आहे. भक्तीचा खूप एक सुंदर मेसेज कन्वे करण्यात आला आहे. हरे कृष्ण.
जब प्रहलाद महाराज अकेले एक devotee थे एंड उनके आसपास हंड्रेड परसेंट जो कि नॉन devotees थे, ओके, जो असुर थे, एंड प्रहलाद महाराज ने भगवान विष्णु की भक्ति के दम पर उनके वर्चस्व को स्थापित किया पूरे जगत में.
और जैसे हम सारी जो यूथ है या सारी जो दुनिया है अभी सैयारा मूवी देखने के लिए पागल हो गई है, लेकिन मैं आपको बोलता हूँ एक बार आप Narsimha movie देखिए, आप सैयारा क्या, आप Narsimha भगवान को हमेशा याद रखोगे. हरे कृष्णा.
मला असं वाटतं प्रत्येकाने मूवी बघावा. हा भगवंतांचा अवतार तुम्हाला दिसेल, तर तुम्ही यावे हीच विनंती. धन्यवाद.
हे मनाचं काहीच नाही घेतलं त्यांनी, सगळं प्रभुपादांचं ऐकलं, श्रीमद भागवतम ऐकलं, खूप स्पिरिच्युअल टीचर्सकडनं त्यांनी नॉलेज घेतलं, त्यानंतर त्यांनी ही मूवी बघितली. म्हणून आजच्या यूथसाठी ही मूवी एक मूवी नसून एक वरदान आहे.
या मूवीतून तुम्हाला स्पष्टपणे जाणवल की ज्यावेळेस आई गर्भवती असते त्यावेळेस त्यांच्यावरती bhagavadgita, भागवतम, रामायणाचे संस्कार झाले पाहिजेत मुलावरती. जसे संस्कार होतील तशी मुलाची उत्पत्ती होत असते.
आजकालच्या युवा पिढीला अ, भागवतम वगैरे वाचणं खूप जास्त जड जातं, तर तेच आपल्याला इथं मूवी स्वरूपात दाखवलेलं आहे.